जय महाराष्ट्र. मी Manisha dhumal. तर आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, आम्ही व आमच्या मैत्रिणी या नावाने, आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून माध्यमातून आम्ही महिला सक्षमीकरण करण्यासाठी काम करत आहोत. तर मला असं वाटतं की महिला नुसती सक्षम होऊन काही उपयोग नाही, महिलांनीही आर्थिकरित्या सक्षम झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ज्या महिलांचं काही उद्योग व्यवसाय आहे छोटा मोठा, त्या व्यवसायाचं त्या व्यवसायाला पुढं कसं वाढवायचं याचं मार्गदर्शन देणार आहोत. त्याचबरोबर कुणाचा काहीही बिझनेस नाही आणि त्यांना करायचा आहे तर अशा महिलांनाही आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. तर असा हा ग्रुप आम्ही सध्या पुण्यामधून आम्ही काम चालू केलेलं आहे, पण आम्ही हे काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आहोत महिलांसाठी. तर संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या या ग्रुपमध्ये महिला जॉईन होऊ शकतात. मी व्हॉट्सअप चॅनलची लिंक पण आपल्या ग्रुपमध्ये देत आहे. जर तुम्हाला अजून काही माहिती, अधिक माहिती हवी असेल तर माझ्या फेसबुक मॅसेंजरवर आपण मला कमेंट करू शकता. माझ्या यूट्यूब चॅनलवरती पण आप आपण मला कमेंट करू शकता आणि आपण माझ्याशी माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. तर आमचा हा उद्देश खूप आणि खूपच प्युअर आहे. आम्ही बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना खूप काही करायचं आहे पण कुणाचा सपोर्ट नाही किंवा कुणाचं मार्गदर्शन व्यवस्थित नाही, म्हणून काही महिला हे करू शकत नाहीत. अशा भरपूर महिला माझ्या संपर्कामध्ये आहेत. त्याच अनुषंगाने आम्ही हा ग्रुप बनवलेला आहे आणि सध्या कामाची सुरुवात झालेली आहे. भविष्यामध्ये भविष्यामध्ये आपण या ग्रुपच्या माध्यमातून खूप सारं नियोजन पुढं करणार आहोत आणि महिलांना पुढं आणण्याचं आपण काम करणार आहोत. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर ही ही आमची एक छोटीशी सुरुवात आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.